रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नामकरण मागणीसाठी येत्या सोमवारी मोर्चा. शिवाजी विद्यापीठाचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करावा या मागणीसाठी सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने गीता मंदिर येथे आयोजित बैठकीत मोर्चा यशस्वी करण्याचा निर्धार करण्यात आला. समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट म्हणाले, मोर्चात संभाजी भिडेंचे धारकरी सहभागी होणार आहेत. वारकरी संप्रदायाचे अनिल यादव म्हणाले, वारकरी संप्रदायाचे भाविकही सहभागी होतील. श्री संप्रदायाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष कृष्णाजी माळी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा कार्यवाह सुरेश यादव, छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोद पाटील, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आनंदराव पवळ, कागल येथील छत्रपती कागल येथील श्री छत्रपती फोर्सचे अजित कदम, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे सहजिल्हा संयोजक अभिजित पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक राऊत, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंतराव जांभळे, शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, ठाकरे शिवसेनेचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे शरद माळी, हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष गजानन तोडकर यांची भाषणे झाली. बैठकीसाठी मराठा तितुका मेळावाचे योगेश केरकर, शिवसेनेचे माजी पंचायत समिती सदस्य कृष्णात पाटील, ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संभाजीराव भोकरे, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष राजू तोरसकर, सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे, जयसिंगपूर भाजपचे शहर चिटणीस सुनील ताडे, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी उपस्थित होते.